हॅलो, श्री स्वामी समर्थ. कसे आहेत तुम्ही सगळे? मस्त आहेत ना? तर मस्तच राहा. तर आपला हा पुढचा व्हिडिओचा आहे, म्हणजेच लक्ष्मी आल्या तिसऱ्या दिवशीचा व्हिडिओ आहे हा. तर इथं घरातल्या समया दोन दोन वर्ष झालं समया घेऊन ठेवल्या होत्या, दोन तीन वर्ष झाल्या असेल, पण आम्ही कधी काढल्या नव्हत्या. छोट्या समया आहेत, काम भागतंय, भागू जा राहू जा, घरातल्या घरातच कधीतरी येतील उपयोगाला, त्यासाठी नव्हत्या काढल्या. पण ह्या वर्षी जरा नवीन वस्तू बऱ्याच घेतल्यात लक्ष्मीसाठी, म्हणलं ह्या वर्षी काढू आपण. तर इथं मण्याला का दाखवलं होतं मध्येच, तर त्याने ना बाहेर एक लसणाचा गड्डा पडला होता, तर तो का काकूने समोरला सांगितलं होतं की तो गड्डा घरात नेऊन ठेव म्हणून, पण तिनं काय घरात ठेवला नाही. अक्षरशः ना तो मन्या तो जो लसणाचा गड्डा आहे तो घरात आणण्याचा प्रयत्न करत होता खूप वेळ. तो गड्डा त्याच्याकडून मध्ये आणण्याच्या राड्यात ना तो रोडला गेला होता, तर तिथून त्याने आणला होता. तर तोच व्हिडिओ शूट करत होते मी, पण व्हिडिओ जेव्हा मी शूट करत होते शूट करत होते तेव्हा त्याने तो लसणाचा गड्डा सोडून दिला तोंडातला. म्हणलं जाऊ दे आता, मग थोडासा शूट करून घेतला होता. तर इथं लक्ष्मीचा तिसरा दिवस आहे, नाही नाही दुसरा दिवस आहे, बरोबर आहे, दुसरा दिवस आहे हा. म्हणजे लक्ष्मी संध्याकाळी बसवले ना, तर दुसऱ्या दिवशीचा पुरणपोळीचा स्वयंपाक असतो, तर तो संध्याकाळी त्यांना जेवण असतं. कोण दुपारी पण वाढतं का, पण आमच्यात संध्याकाळीच वाढतात आम्ही जेवायला. तर त्या सकाळी नाश्त्याला त्यांना अगोदर चहा दिला आणि नंतर मग समूची मिठी होती, पोहे करा पोहे करा, कारण तिला पोहे खूप आवडतात समूला, त्यामुळे तिला तिची मिठी होती पोह्याचीच. पण म्हणलं नको उपीट करू, तर मी उपीट केलं होतं इथं लक्ष्मीला आणि गणपतीला पण होईल त्यासाठी.
त्याला उपीट खायचं का? द्या थोडं.
तर इथं मी लक्ष्मीला आधी नैवेद्य दाखवला आणि नंतर गणपतीला दाखवायला चालू आहे. आणि ह्या वर्षी ना गणपती बाप्पा आणि गौराई आपल्या शेजार शेजारलाच बसवले. गेल्या वेळेस थोडं समोरासमोर होतं, बदल केला होता थोडा, ह्यावेळेस वेगळा बदल केला आहे. आणि ह्यावेळेस डेकोरेशन पण गणपतीचं थोडं जास्त केलं गेल्या वर्षीपेक्षा. आणि इथं ना शेजारला गणपती बसवल्यामुळं कंटिन्यू टेपचा आवाज असतो, त्यामुळे मला एडिटिंग करताना थोडासा प्रॉब्लेम यायला लागला आहे. पण असो आता मध्ये पण थोडा थोडा आवाज येत असेल मी बोलताना. तर इथं सुद्धा बघा मन्या कसा मध्ये मध्ये करतोय. इथं नैवेद्य दाखवायला चालू होतं, तर इथं शिवानीचे देव घासायला चालू आहे. तिला सांगितलं तू देव घास आणि मांड. आमच्या इकडे कशी पद्धत आहे, देव सगळे काढायचे आणि आपल्या गौराई जे आलेले आहेत तर तिथंच दोन दिवस मांडायचे असतात देव. तर ह्यावेळेस फराळीचं मला जास्त करणं झालं नाही, तुम्हाला तर माहितीच होतं, थोडंसंच केलं होतं ना. सेव करायची होती मला, थोडीशी सेव करून घेऊ, संध्याकाळून स्वयंपाक असतो पुरणपोळीचा. तर नाश्त्याला केल्याच्या नंतर इथं आपलं सेव करायला चालू आहे माझे.
शेव तर काय एकदम सोपीच असते. बेसन पिठामध्ये ओवा, थोडंसं तिखट, मीठ टाकायचं, लसूण टाकू वाटलं टाकलं, नाही टाकलं तरी चालतं. तर ते हिथं शिवानीचे देव घासून झाले ते. आणि आता इकडं मी शेव बनवली. शेव काही जास्त केली नाही, थोडीशीच केली होती, कारण आज दिवसभर कामाचा खूप लोड होता, त्यासाठी थोडीशी शेव केली. कमी कमी नऊ तरी पाकिटं व्हायला पाहिजे होते फराळाचे, त्यासाठी शेव केली. बाकीचं ह्या वर्षी मी शंकरपाळ्या पण नाही केल्या.
आत्ता आणलेत आम्ही केळीचे पानं जाऊन. चार लागतात. हे बघा, एक, दोन, तीन आणि चार, अशी चार पानं आणलेत आम्ही केळीचे जाऊन. लक्ष्मणांना केळीच्या पानावर आज जेवण असतं, मला काही माहीत नाही, पण आम्ही पार शेतात जाऊन शेतातून आणलेत समोरच्या मैत्रिणीच्या. खूप लांब गेलो होतो पानं आणायला, कारण सगळं जसं आहे तसं करावं. सो दरवर्षी आम्ही वापरत नाही, पण यावर्षी म्हणलं आता आणूच या, लांब जरी पडत असलं तरी. सो आम्ही तिकडे जाऊन पानं घेऊन आलेलो आहोत त्यांच्यातून विकत. सो त्यांनी हे अशी पानं दिलेली आहेत मस्त, दोन छोटी आणि दोन मोठी पानं आहेत, मस्त आहेत. तुम्हाला जेवू म्हणजे जेवायला वाढताना पण नक्कीच दाखवेल मी. सो त्यासाठी माझा व्हिडिओ हा पूर्ण बघा.
हॅलो, श्री स्वामी समर्थ. कसे आहेत तुम्ही सगळे? मस्त आहेत ना? तर मस्तच राहत. तर आपल्या व्हिडिओला सुरुवात झाली आहे. तर आमच्या लक्ष्म्या तर तुम्ही पाहिल्याच असतील शॉर्ट व्हिडिओमध्ये, आमच्या लक्ष्म्या कशा आहेत काय आहेत. तर तर असंच बोलले असते, पण माझ्या चेहऱ्यावर अंधार पडतो, त्यासाठी मी असंच बोलते. थोड्याशा लक्ष्म्या दिसत आहेत. तर आज सकाळपासून माझा दिवस कामातच गेला, सकाळपासून कामात आहे मी, किचनमध्येच आहे सकाळपासून रात्री दोन वाजेपर्यंत बसून आम्ही लक्ष्म्या बघितल्या. हे तर तुम्ही व्हिडिओमध्ये पाहिलंच. कालपासूनचा व्हिडिओ आहे, थोडासा मोठा होईल व्हिडिओ, पण असो आता दोन तीन दिवस झाला व्हिडिओ आला नाही, त्यामुळे त्या दोन तीन दिवसाचा करता तर निघणारच आहे. तसं तर मी आता व्हिडिओ करायचे खूप म्हणजे खूप कमी केलेत, त्या मागातलं रिझन पण सांगेन मी पुढच्या व्हिडिओमध्ये नक्की सांगणार आहे. प्रत्येक व्हिडिओमध्ये मी म्हणते सांग सांगेन सांगेन, पण मला सांगणं होत नाही, पण आता नक्कीच सांगणारच आहे पुढच्या व्हिडिओमध्ये त्याच्या मागतलं कारण. आणि तसे पण माझे व्हिडिओ आता काही म्हणजे पहिलं तरी कसं तरी चारशे पाचशेपर्यंत जात होते, आता तर तेवढे पण चालत नाहीत. एकदम म्हणजे एकदम खालच्या स्टेपला व्हिडिओ माझे पोहोचले, व्हिडिओ चालत नाहीत. बऱ्याच जणांचं म असं म्हणणं आहे की व्हिडिओ आमचे चांगले नसतात, व्हिडिओ तुम्ही चांगले व्हिडिओ करत नाहीत, असं तसं काय काय बोलतात मला बरेच जण. बरेच जण म्हणजे एक जण बोललेला आहे, पण त्याच्याबद्दल मी आताच बोलणार नाही, पुढच्या व्हिडिओमध्ये सविस्तर बोलणार आहे. पण आमचे व्हिडिओ का चांगले येत नाहीत काय नाही ह्याच्या मागलं कारण पण सांगणार आहे, आणि व्हिडिओ टायमाला काय येत नाहीत हे पण सांगणार आहे. आणि व्हिडिओ म्हणजे तुम्ही मन लावून असं व्हिडिओ करत नाहीत हे पण सांगणार आहे. तर असो आता आज सकाळपासून माझा कामात दिवस गेला आहे, कारण आज सकाळी फराळीचं मी कालपासूनच करते, ह्या अगोदर काही करणं झालं नाही मला.
तर सकाळी आज मी अगोदर अन्नाचा डबा दिला. अन्नाचा डबा आपली मालकीण अन्नाच्या गावाला गेले, त्यासाठी आधी त्यांचा डबा दिला. नंतर सेवा हां आपली काठीशेव राहिली होती करायची थोडी, कारण निम्मी शिवानीनं केली होती रात्री, निम्मी राहिली होती, ती निम्मी काठीशेव केली. नंतर सेव करायची होती, सेव की करून घेतली. व्हिडिओ काय तुम्हाला एवढं दाखवले नाही, जास्त जास्त थोडं थोडंसं दाखवलं दाखवलं व्हिडिओमध्ये, कारण गेल्या वेळेस दीपावलीला लक्ष्मीला गेल्या वेळेस बरेच व्हिडिओ टाकलेले, त्यामुळे आता फराळीचे मी काहीच व्हिडिओ टाकले नाहीत. थोडे थोडंसं स्टेप बाय स्टेप थोडं थोडंसं टाकले, जास्त टाकलं नाही. व्हिडिओ बरेच मोठे होतील त्यासाठी मेन मेन पॉईंटच असे थोडे थोडे व्हिडिओमध्ये मी घेतलेत. तर असो आता तर आत्ता वाजलेत, आता किती वाजलेत, पाच वाजलेत आता आता पाच वाजलेत, पाच का साडेपाच गं, सहा वाजलेत. आता लक्ष्म्यांना जेवायला वाढायचं आहे. शिवानीने केळाचे पानं घेऊन आली. तसं तर आम्ही म्हणजे ताटा आहे, ताटातच जेवायला वाढतो, नाहीतर मग गुरुमामाकडून आम्ही पत्रिका पत्रवाळ्या आणत असतो, त्या पत्रवाळ्यात वाढतो. पण यावर्षी शिवानीची इच्छा होती की केळाचे पानच आणायचे, तर तिने जाऊन पानं आणले रानातून. तर आता आम्ही जेवायला वाढू. तर चला व्हिडिओसोबत कंटिन्यू राहा तुम्ही आणि चला मग बाय, एवढंच बोलायचं होतं. <laughs> तर ह्यावेळेस लक्ष्म्यासाठी केळाचे पानं आणले होते. तुम्ही तर शिवानीचं बोलणं ऐकलंच, तिनं तिथे बोलली होती, त्यासाठी मी तिथलं बोलणं स्किप केलं नाही. म्हणलं जाऊ द्या, तिनं बोलली काय आणि मी बोलली काय वेगळीच आहे. आणि त्या अगोदर पण तिनंच व्हिडिओ बनवत होती, हां, त्यामुळे तिचा आवाज तिथला मी म्हणजे स्किप केला नाही. तर असो आता ह्या वर्षी आम्ही प्रत्येक वेळेस ना तुम्हाला गेलेल्या व्हिडिओमध्ये सांगितलंच होतं की आम्ही पत्रवाळ्यावर जेवायला वाढत होतात. तर ह्यावेळेस केळाचे पानं आणले होते आणि तरी पण आईने ना लक्ष्मीला जेवायला वाढण्यासाठी पितळेचे ताटं आणि पितळेच्या वाट्या दिल्या होत्या मला. ह्या वर्षी त्यातच जेवायला वाढणार होते मी, पण ह्या वर्षी शिवानीने केळाचे पानं आणायचे म्हणून हट्ट केला होता आणि तिने समोर जाऊन केळाचे पानं आणले दोघीने. रानात तिच्या मैत्रिणीच्या घरी झाड होतं त्यासाठी तिथून आणले. तर इथं त्याजवळच जेवण वाढायला चालू आहे. आणि कुठं कुठं कशी पद्धत असते ना, सोळा भाज्या बनवतात, वेगवेगळ्या सोळा भाज्या बनवतात. कुठं कशी पद्धत आहे की सोळा भाज्या एकत्र करून एकच भाजी बनवतात. कुठे पद्धत आहे की शेंगदाण्याची चटणी, अजून कोणत्या कोणत्या वेगवेगळ्या चटण्या, जवसाची चटणी, सोळा भाज्या, असे बरेच वेगवेगळे वेगवेगळे पदार्थ ताटामध्ये वाढतात. पण आमच्यात तशी पद्धत नाही. एखाद्या वेळेस मला वाटतं की पहिलं लो पहिलं कसं असतं, बायकांच्या मागं पहिले कामं जास्त होते, पैसा कमी होता, पैसा बघायला भेटत नव्हता. सकाळी म्हणजे पहाटेपासून संध्याकाळपर्यंत कंटिन्यू बायकांचा कामातच दिवस जात होता. त्यासाठी त्यांनी भाज्या बनवल्या नसतील असं मला वाटते, कारण भाजीची पद्धत ही पहिल्यापासून परंपरा चालत आलेली आहे. पण आमच्यात आमच्या सासूबाईंनी पण केलं नसावं आणि त्यांच्या सासूबाईंनी पण केलं नसावं कधीच भाज्या, त्यामुळे ती परंपरा आमच्यात चालू आहे. पण अजून पण बऱ्याच ठिकाणी भाज्या सोळा केल्या जातात लक्ष्म्यासाठी, पण आमच्यात करत नाही, त्यामुळे मी पण आता नाही करत. कारण पाठीमागून जी परंपरा आपली चालत आलेली आहे तीच आपल्याला पुढे फॉलो करावी लागते, त्यासाठी आम्ही पण तीच परंपरा ठेव.
विघ्न हरता है बप्पा विघ्न हरता, सहस्र भक्त जन का तू एक करता धरता, द्वेष मुक्त मन को तो सबसे पहले बोले बप्पा मोरया।
आली आली लक्ष्मी हाती तांब्या अमृताचा, वाडा चढती दलानाचा. आली आली लक्ष्मी अंधार करून हाती कंदील धरून. आली आली लक्ष्मी धक्का देती दरवाजाला आणि हाका मारिती बापल्या. आली आली लक्ष्मी हाती तांब्या अमृताचा, वाडा चढती सम्राटाचा. आली आली लक्ष्मी पाऊस घेऊनी धान लाविले ताशी. लक्ष्मी आई बहिणी धन दौलत सगळी सुखाची राहू दे, चांगलं होऊ दे, लेकानी बरकत येऊ दे.
तर तुम्ही काकूची आता प्रार्थना ऐकलीच, काकूने कशी प्रार्थना केली. तर टेपचा आवाज खूप मोठा सोडलेला आहे, कारण तो जो साऊंड आहे तो आमच्याच झाडावर आहे.
जयाची सर्वांगी सुंदर.
इथं माझी अर्धी आरती वगैरे झाली आहे आणि टेपचा आवाज खूप म्हणजे खूप मोठा लावला होता, कारण टेपचा जो माईक असतो तर तो आमच्याच झाडावर लावलेला आहे, त्यामुळे एवढा आवाज मोठा येतो आहे. म्हणून मला एडिटिंग करताना पण परेशानी येते, व्हिडिओ बनवताना, तुमच्याशी बोलताना, त्यामुळे मी जास्त व्हिडिओ थोडेसे स्किप केलेत बनवायचे. तर असं आता इथं लक्ष्म्यांना जेवायला वगैरे वाढलेलं आहे सगळं. तर आता इथं लक्ष्मीच्या हातात पैसे द्यायला चालू आहेत. तसं तर लक्ष्मीच्या हातात पैसे देऊ नये असं म्हणतात बरेच जण, कारण लक्ष्मीच आपल्याला देते, मग आपण तिला काय देणार ना, आपण आप आपण कोण आहेत की तिला देणार आहे, तीच आपल्याला देत असते, आपणच तिला खूप सारं मागत असतो की मला हे दे ते दे म्हणून, मग आपण कोणत्या अधिकाराने तिला पैसे द्यायचे. तसं तर नियम नाही लक्ष्मीच्या हातात पैसे द्यायला पाहिजे, पण पहिल्यापासून म्हणजे पैसे बरेच जण तिच्या हातात देतात की रिकामी लक्ष्मी कशी ठेवायची बिना पैशाची म्हणून. तर तसंच आमच्यात पण ठेवायला चालू आहे. आम्ही पहिलं ठेवत नव्हतो, पण आता कसं असतं थोडीशी परिस्थिती बऱ्यापैकी दिसली की माणसाला वाटतं की ठेवायला पाहिजे आपण पण एकूण एकाचं बघून, त्यामुळे आम्ही पण ठेवतो. जास्त तर नाही ठेवलेले, एकीच्या हातात फक्त पाचशे रुपये आणि एकीच्या हातात दोनशे, एकीच्या हातात पिलवंडाला शंभर शंभर, आता थोडे थोडे ठेवलेले आहेत, पण पुढच्या वर्षी नाही ठेवणार पैसे.
ह्याच वर्षी फक्त ठेवणार आहेत. आणि चिल्लर पैसे फक्त आम्ही गोळा करून ठेवतो, कारण चिल्लर जे पैसे आहेत ना तर ते तुम्हाला तर माहितीच आहे की प्रत्येक फोटोमध्ये लक्ष्मीच्या हातातून चिल्लरच पडते. त्यासाठी आम्ही चिल्लर पैसे फक्त गोळा करून ठेवणार आहेत. ह्या वर्षीचे चिल्लर पण आम्ही म्हणजे काढणार आहेत तिथून आणि बाकी बँकेत वगैरे नेऊन टाकणार आहेत. तर असं लक्ष्मीच्या हातात पैसे देऊ नये असं म्हणतात. तर असो आता ह्या वर्षी दिलेत आम्ही, पुढच्या वर्षी नाही देणार. तर इथं समूचं मध्ये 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 चालू असतं सारखंच, समूचं पैसे द्यायला चालू आहे. तिला म्हणते घे हातात घे हातात, तर ती काही घ्यायला तयार नाही आहे. आणि कात्रीत पैसे देऊ नये असं म्हणतात लक्ष्मीचं, पण लक्ष्मीच्या हातात पैसे बसत नाही, त्यामुळे कात्रीतच ठेवावं लागतं. पण कात्रीत पैसा ठेवू नये असं म्हणतात. पण असो आता एवढ्या वेळेस आम्हाला काही माहिती नाही, आम्ही दिले
खाली घे ना, तसं कसं वर
तर इथं वस्त्रमाळ वगैरे घालायचे राहिल्या होत्या, कारण स्वयंपाकाच्या रूममध्ये वस्त्रमाळ ठेवलेल्या होत्या, त्यामुळे विसर विसरल्या जेवायच्या अगोदर ह्या वस्त्रमाळ वगैरे घालायला पाहिजे होत्या, पण राहिल्या होत्या, त्यामुळे आता वस्त्रमाळ वगैरे घालून द्यायला चालू आहे.
त्या मंगळसूत्राच्या खाली घे, ते हार बाजू बाजूला सार ना जरा.
आणि त्यांना जेवण वगैरे पण वाढलं. आणि जेवणाचा टायमिंग त्यांचा सातचा ठेवला होता मी, वर्षाला सात वाजता जेवायला मी देत असते त्यांना. फिक्स टाईम आहे सातचा, वर्षाला मी त्याच टाईमला जेवण जेवायला देते. कोण कोण दुपारी पण वाढतं, आमच्या गावात इथे पद्धत आहे, कोण दुपारी वाढतं, कोण संध्याकाळी सहाला वाढतं, कोण सातला वाढतं, आपलं जसं होईल तसं आपल्या सोयीनुसार <laughs> जेवायला वाढतात देवालासुद्धा. तसा मी फिक्सच टाईम माझा स सातचाच आहे संध्याकाळचा, कोण केव्हा वाढत असेल मला माहीत नाही, पण आमच्यात तरी सात वाजता जेवायला. तर आता जेवण वगैरे झालं लक्ष्मीचं, तर आता त्यांच्या हातात द्यायचा आहे पानाचा विडा. तर तो पानाचा विडाच बनवायला चालू आहे. मला आणि काकूला एवढं व्यवस्थित बनवायला येत नव्हता, पण काकूने वेगळ्या पद्धतीचा आणि मी वेगळ्या पद्धतीचा असा विडा बनवला आहे. तर बघा आता कोणाचा छान होतं आहे. तर म्हणजे काकूला पण बनवायला येत नव्हता, पण मला जसा ब बनवता येईल तसा मी बनवला, आणि काकूला जसा येत होता तसा त्यांनी बनवला. पण लंबुळक्या आकाराचा विडा बनवायचा होता, कारण त्यांच्या हातामध्ये कात्रीत आपल्याला घुसवायचा असतो हातामधल्या, त्यासाठी लंबुळक्या आकाराचा विडा बनवायचा असतो. तर इथंच माझा जरा झाला होता लंबुळका, पण काकूचा नव्हता झाला, चौकोन आकाराचा काकूने केला होता, जरा बऱ्या झाला आहे तरी बी. तर <laughs> तर हा विडा वगैरे द्यायला चालू आहे. कुठं कशी पद्धत, कुठं कशी पद्धत, प्रत्येक गावामध्ये वेगवेगळी पद्धत असते, प्रत्येक गावात पद्धती वेगवेगळ्या असतात. लक्ष्मीला जीव वाढायची पद्धत वेगळी असते, पानं पानं देण्याची पण पद्धत वेगवेगळी असते प्रत्येक ठिकाणी. तर आमच्या तिथे विडा बनवून आम्ही ठेवत असतो. तर हा विडा दुसऱ्या दिवशी आपणच हा विडा आपणच खायचा असतो. तर आता आज लक्ष्मीचं सगळं झालेलं आहे, जेवण वगैरे सगळं झालेलं आहे. मी आता व्हिडिओचा एंड करते आणि तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला, काय वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि तशा पण तुमच्या आता कमेंट काही येत नाहीत, पण माझं काम आहे व्हिडिओ टाकायचं, त्यासाठी मी व्हिडिओ टाकते. तर चला, गुड नाईट, बाय, श्री स्वामी समर्थ.